तर नमस्कार पब्लिक, कशात तुम्ही सगळे? तुमचा लाडका वेद्या प्रिसेसिव्ह आलायच नवीन गेम घेऊन. बघू आता तुम्ही तर थंबनेल बघून जरा कळलं असेल की काय विषय काय नाही. थोडीशी बघू म्हटलं बाई जमते का आपल्याला. आपण पण आता ती गेम घेतले, आपल्या हलकीच आहे थोडी, ती श्रीमंताचं एवढी आहे हे नाही, पण आपण आता खेळणार आहे ती गेम. Let's go. यो ना माझ्या चमचमड्या, माझ्या कोमकोमड्या, माझ्या पोंपोड्या. यो काय भारत फोर्स, भारत फोर्स पण नाही, ती वेगळंच काहीतरी. यो लोडिंग अकाउंट, म्युझिक स्टार्टिंग झाले, म्युझिकची स्टार्टिंग झाले. Accept. Harshad Singh, welcome my friend. Today's your last day working है, last day for B R L. After this delivery you are going to start your own trucking. Yeah, own trucking company. Yeah bro, let's quickly finish this delivery. हे फिनिश डिलिव्हरी म्हणजे म्हणजे पहिली काय डिलिव्हरी करणार आहे काय मी? काय माहित काय विषय काय नाही, बघू आता आपण जाऊन. चलो, आवाज आलाय आवाज. ए ट्रक कमी करू का जरा, थांबा. हा यो काय टॅप टू स्किप, नको स्किप नको कराय. बघू आता हायवेवरनं जातोय आपण, हायवेवरनं जातोय. हा आहे आपला, आपला ट्रक आहे हो, आपला ट्रक आहे हो. मागं बौद्धांची मूर्ती वाटतं. चला स्टार्ट, इंजिन इंजिन स्टार्ट केलंय. होय भाई, इंटेरियर बघ, इंटेरियर बघ. थांबा आपण सेटिंगमध्ये जाऊ पहिली. साऊंड नाही, कंट्रोल स्टेअरिंग इकडं आहे ना. मेसेज कोणाचं पण येत आहेत. कंट्रोलर लेफ्टचं राईट आणि ग्राफिक्स मीडियमचं थोडं हाय बघू जमतंय का, नाही का नाही. सिस्टीम बाकी काय आहे तशीच ठेवायची का? तशीच ठेवू, चांगलं वाटेल आहे का नाही. आपल्याला वाईब यायला पाहिजे माहिती. चला ए रेस, ए, ए भाऊची गाडी निघाली, भाऊची गाडी निघाली, भाऊची गाडी निघाली. चल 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 चल, काय विषय नाही. यो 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 बोलते, यो बोलते. कोपऱ्यात नकाशा आहे, इकडं ड्रायव्हर रिव्हर्स म्हणजे गेअरचं ते विषय आहे फक्त. आणि काय horn horn horn, yes main ते होय, मेन ते होय. थांबा, अरे एवढंच होय, बस होय, एवढंच होय, एवढंच आहे होय. मला वाटलं अजून काय असेल, पण अजून काहीच नाही, तेवढंच आहे ते. ए इकडं चाललोय, लक्ष विचलित होतंय, लक्ष विचलित होतंय. ए, ए टर्न मारायचा आहे, टर्न मारायचा आहे, टर्न मारायचा आहे, टर्न. नाही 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 घासली, नाही घासली. मला वाटलं घासल पण नाही घासली. आपण तसं परफेक्ट आहे बरं का थोडाफार. हम्म बुंग बुंग.
साथिया ये तूने क्या किया, तसली गाणी नको, उगाच विषय काहीतरी होईल. मस्तपैकी चाललोय आता. लेफ्ट राईट राईट थांब, बॅरिकेड बॅरिकेड, आईच्या गाव, क्या हुआ ये भाई, ते बॅरिकेड तुटलं नाही अजिबात. रिवर्स रिवर्स, थोडंसं चुकून मला लक्ष नाही आलं, मी ब्रेकवरच्या ऐवजी रेसवरच दाबला. Right, let's go star. इथं काय विषय, स्टारवर जायचंय का इथनं पुढं? हा ते लोकेशन लोकेशन गावलं, लोकेशन गावलंय. चाचा चाचा, ए चाचाला काय झालं? चाचा का बसले असं? झालं का? झाले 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 झाले, डिलिव्हरी कंप्लीट आपली, जॉब कंप्लीट, तीन स्टार. अरे एवढंच आहे म्युझिक. काय गाड्या, मेन्यू क्लेम क्लेम अडीच हजार रुपये एका डिलिव्हरी मागे येऊ असं पाहिजे भाई. पैसा तुम्हारो धंदो नो सिखाओ. Artha Singh, before the being your truck journey, what should we call you? Tap. हे आपली प्रोफाईल काय करायची, हा कलवा नको ठेवायला, आपण ठेवू ह्यो काय नको, ह्यो पण नको. हा सूट बूटवाला नाही, आपण ट्रक ड्रायव्हर, हा हा ठेवू आपण महाराष्ट्रीयन एकदम कडकमध्ये ठेवू ना. आता नेम काय ठेवायचं, नेम आपलं हे काय काय मिले मेरेकर कविता तसलं काय नको, आपण आपलं नाव ठेवू. टाक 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 टाक, कट कर कट कर कट कर कट कर, चाल. P E R S U आले, प्रिसेसिव्ह, कंटिन्यू. हेच करायचं आहे ना. हां, choose your starting city, Persuasive will be your H Q. Tap. काय आंध्र प्रदेश, बिहार, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, झारखंड, केरला, महाराष्ट्र. महाराष्ट्र ऑप्शन आहे, मग महाराष्ट्र चूज करणार ना हाय ब्रो. कंटिन्यू करा. चलो काय काय, Mumbai, Pune, Nashik. Choose name for your company and logo. Logo काय ठेवायचं भाई? लोगो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, लोगो काय ठेवायचा आपण. सध्या मी तर म्हणतोय यो गरुडाचा ठेवू. उंच, आपला बिझनेस कसा उंच झेप करणार आहे. आता आपण नाव काय ठेवायचं याचं? काय ट्रकिंग नको, तसलं काय नको. थांबा ते आपण खोडू मस्तपैकी. टक टक टक. काय ठेवायचं काय ठेवायचं काय ठेवायचं काय ठेवायचं सांगा लवकर तुम्ही पण मला कमेंटमध्ये काय ठेवायचं नाव कंपनीचं आपल्या. विद्या विद्या वेद्या द ट्रकवाला, ट्रकवाला.
अरे बसत का नाही ट्रक? नाही, ते चुकते. ट्रान्सपोर्ट, हां, प्रिसिसिव्ह ट्रान्सपोर्ट करू. थांबा थांबा, हे कट करू द्या पहिलं. P E R S U आलं, प्रिसेसिव्ह T R A S P O R T transport. अरे हे ट्रासच आले फक्त, फक्त ट्रास दिसतंय. नको नको, हे पण नको, हे पण नको, कॅन्सल कॅन्सल. आपण एक काम करू, ट्रक, हां ट्रकिंग करू पण आणि ते पण चुकते. हां थांबा, express Persuasive truck, yes yes ना ब्रो, झालं ना ब्रो. आपल्या कंपनीचं नाव प्रिसेसिव्ह ट्रक अँड प्रिसेसिव्ह ट्रक. बघ ट्रक बघ, ए भाई हे बघ कसं आहे, कसं आहे, इंडियन इंडियन एकदम एकदम इंडियन. हे बघ त्याच्यापेक्षा बाप थोडासा इज्जतवाली लेवलवाली बाई. पुढचं ट्रक ए बघ, वा कडक आहे कडक आहे. चला घ्या. नाही नाही घेऊ शकत, नाही घेऊ शकत, लायकी झिरो आहे आपली सध्या, त्यामुळं नो बेबी. हे पण नाही घेऊ शकत काय, मग घेऊ तरी कुठला शकतो. मग बाहेर डायरेक्ट काय ड्रायव्हिंग करू का? Driving option yo best for new driver required काय quick job, fried work job, delivery quick cash work name date you need own truck of your flick paying loads. काय करायचं, पहिला ऑप्शन का दुसरा ऑप्शन? दुसरा ऑप्शन नाही होते, पहिला option. Kolhapur to Pune, yo bro, Kolhapur to Pune माझ्या मित्रांनो, रंकाळ्यावरनं डायरेक्ट पुण्यात नवले ब्रिजवर. चलो let's go start this job. Bharat बेंजचा truck काय यो, पण इथे भारत बेंजचं नाव नाही, वेगळंच आहे, भराई रेज काहीतरी वेगळे. ए आपला ट्रक बघ, हे जरा जुनाच आहे ना, जाऊ दे चालेल तेवढं तेवढं. स्टार्ट इंजिन, पोती बिती भरलेत एकदम. आपण अँगल बघू कुठलं कुठलं आहे. ह्यो एक आहे, ह्यो एक आहे, आतला बाहेरचा, ह्यो साईडचा, ह्यो बाहेरचा, त्याच्यावरचा थ्री सिक्स्टी, ह्यो न त्यो, ह्यो त्यो. आपल्याला कुठला आतला ठेवू, हां हा ठेवू. चलो ऑन ऑन, चल चल चल, उघड उघड गेट उघड. नात करते काय? हा इकडं इकडं कोण येत नाही, नाही नाही कोण नाही. चल वेजा चल चल, बोंगाव बोंगाव, बांग बुंग बांग बुंग. ह्याला लयच आवाज करते काय? थांबा एका साईडला घेतो, थांबा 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 थांबा, होईल होईल सेटिंग. आवाज कमी करायचा मला. कुठं ऑप्शन, ऑप्शन ऑफच आहे डायरेक्ट. ऑफ नको रे, ते वाईब नाही यायला पाहिजे, यायला पाहिजे ती वाईब यायला पाहिजे. आपण आपल्याकडनं कमी करू, जाऊ द्या.
कुठे गेले? हां ओके हो हां. ए बॉंग बॉंग बॉंग, चला लेन. ए त्या लेनला त्या लेनला त्या लेनला चुकतोय वेद्या. Wrong baby baby very very wrong, it's not a perfect. यो यो हो गया हो गया. जमते जमते. वाघ नडलाय बघ, वाघ वाघ नडलाय बघ, नडलाय बघ वाघ. झालंय झालंय. सरळ सरळ जायचंय. मॅप मध्ये दिसतंय, मॅप इथं आहे. हे हे काय वायफर बिफर आहे, लाइटिंग बिटिंग झाले मस्तपैकी. कसं आहे कसं आहे, हो गया सब कुछ. चलो इधर उधर ए मैं इधर. चला हे काय विषय, हिरव लाल ग स्टॉप काय विषय हो? हे ए ए ए ए काय तर होतंय, काय तर होतंय, काय होतंय होतंय होतंय. जाऊ दे, नको काय डांग मस्ती करायला. आपलं सरळ जाऊ आणि सरळ माघारी येऊ. ऑन जाऊ, मध्ये कोणी येऊ नका. वेद्या आलाय, प्रिन्सेस शिव आलाय, थांबत नसतो तो आता. बाळा बोंग बोंग बाळा बोंग बोंग बाळा बोंग बोंग बाळा बोंग बोंग. यो, ए ए थोडं लॅग होतंय काय? ए स्विफ्ट गेली, स्विफ्ट गेली, स्विफ्ट गेली. हवा जरी लागली तरी ते स्विफ्टची चिंबल बाबा. विषय आहे का, स्विफ्टचा नाद नाही करायचा. वॅगोनार आणि स्विफ्ट. यो आपला हात बघ कसा दिसतो त्याच्यावर. यो कसा आहे. इथनं आपल्याला वळायचं आहे आत वाटतं. पार्किंग ह्याच्यात जायचंय का पेट्रोल पंपात? पेट्रोल कुठे आहे? पेट्रोल कुठे आहे? काय माहित, असेल फुल असेल. इथनं इथनं वळायचं ना. हा वळलो वळलो वळलो. चल ए ए ए होय ए, आपण आपण प्रोफेशनल ड्रायव्हर आहे. ए ए ए असं काय होतं, असं असं होऊन चालणार नाही. ए ए ए ए ए ब्रो ए ब्रो, चलो आलो डायरेक्ट हायवेला टच झालोय. ए ए स्पीड ब्रेकर स्पीड ब्रेकर तसलं काय बघत नाही आपण, तसलं काय बघत नाही, तसलं काय बघत नसतो आपण. ए चल हो बाजूला, <coughs> हो बाजूला, चल चल वांग्या मला शिकवतोय का? Welcome to Pune. पुण्यात आले आले ऍक्सिडेंट आईच्या गावात. नवले ब्रिजवर आहे मी, शंभर टक्के नवले ब्रिजवर आहे मी. चला बाजूला घ्या, बाजूला घ्या, बाजूला घ्या. नाही काय विषय, तो पण नडला नाही, आपण पण नडायचं नाही. चल हो बाजूला, कोण आहे का? पक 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 पक. इथं कोण आहे? नाही, तो जातोय तिकडे जातोय तो. आपल्याला सरळ जायचं. हा सरळ जायचंय. बेकार विषय, बेकार विषय. आल्या आल्या पुण्यात बेकार विषय.
थांबा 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 थांबा. लेपला लेपला झाडावर नाही गेली, नाही गेली, नाही गेली, नाही गेली. काय विषय नाही, काय विषय नाही, काय अडचण नाही, काय अडचण नाही. इथनं लेपला. ए गेट उघडे चोम्या. झालेले आहे पार्किंग आपली. आता इथनं पुढं कुठं जायचंय का? काय विषय असणार? हे बाजूचा बाबा बघा कोण आहे तो, दिसाना पण व्यवस्थित. कम्प्लीट कम्प्लीट झालेली आहे जॉब. ओके मध्ये काय विषय नाही. ट्रक रिटेल हे काय झाले, ड- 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 तीन स्टार भेटले, विषय संपला. ते खालचं बघायचं नाही मायनस बिनसचं. कशी वाटली तुम्हाला गेम प्ले नक्की सांगा. मुआ.